नमस्कार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला विषय आहे झोपेची कमतरता आणि त्याचे शरीरावर जे भयंकर दुष्परिणाम होतात त्याची कारणे आणि ते परिणाम होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, आयुर्वेदाबद्दल त्याची ऑथेंटिक माहिती आणि कशी झोप चांगली येऊ शकते हे आपण जाणून घेणार आहोत. तर पहिली त्यापूर्वी आपण जाणून घेऊ मी कोण आहे. मी वैद्य ऋषिकेश फडतरे, BAMS doctor आहे. मी BAMS official Ayurvedic doctor. म्हणून तुम्ही हे करू नका, कोणी उठले की सुटलं आयुर्वेदाबद्दल माहिती सांगतोय तर असं नाही. माझं BAMS चालू आहे, फायनल इयरला मध्ये आहे. मी फायनल इयरमध्ये आहे म्हणून मी गोळ्या औषध सांगत नाही, पण जे ऑथेंटिक माहिती आहे पुस्तकात आहे ती 1001% बरोबर आहे. जी माहिती तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर त्याच्यामुळे मी जी माहिती सांगतो त्यात चुकीचं काही नाही मित्रांनो, चुकीचं नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे फॉलो करू शकता. ह्याच्यामध्ये मी गोळ्या औषधं अजिबात सांगणार नाही सध्या, कारण मला नॉलेज आहे काय काय गोळ्यांबद्दल, पण मी सांगत नाही. का सांगत नाही? कारण अजून मी ऑफिशियली गोळ्या सांगायला हे परवानगी नाही मला. पण मी तुम्हाला सांगतो, मी गोळ्या औषध निर्माण करू शकतो, वेगवेगळे प्रोडक्ट्स निर्माण करू शकतो जे आम्हाला आहेत आणि परवानगीही आहे बनवायला. जर तुम्ही परमिशन दिली किंवा कमेंटमध्ये प्रोडक्ट म्हणून सांगितलं तर आपण लवकरात लवकर व्हिडिओ बनवू. तर आज आपण आपला विषय काय आहे, झोपेची कमतरता शरीरावर किती भयंकर परिणाम होतात. तर मंडळी, टॉपिक एक्सप्लेन करायच्या अगोदर कृपया चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपला आजचा व्हिडिओमध्ये आपण काय समजायचं आहे समजून घेणार आहोत. झोपेची कमतरता म्हणजे काय? रात्री 6 ते 8 तासांपेक्षा कमी झोप लागणे, झोप फ्रिक्वेंटली तोडली जाणे. आता झोप कशामुळे तोडली जाऊ शकते? आता वेगवेगळी कारणे असतात किंवा विनाकामाचं सुद्धा लवकर जाग येते, हे सुद्धा त्याच्यातीलच एक काम आहे. आता झोप खोल न लागणे म्हणजे काय? झोप खोल, थोडासा आवाज झाला, थोडं काय वाजलं लगेच जाग येणं, हे सुद्धा झोप कमी होण्याची लक्षणे आहेत. आता त्याचे काय शरीरावरती काय परिणाम होतात, तर आपण असेच शरीरावरती होणारे 7 दुष्परिणाम जाणून घेणार आहोत. तर पहिला दुष्परिणाम काय? हार्मोन्स बिघडतात. हार्मोन्स बिघडल्यामुळे काय होतं, आपलं वजन वाढतं, आपल्याला थकवा जाणवतो. दुसरा दुष्परिणाम होतो स्मरणशक्ती कमी होते. आता आपण बघतो कमी वयातसुद्धा माणसं विसरभोळी बनत चाललेत. आजकालची तरुण पिढीसुद्धा ज्या कामासाठी त्यांना बाहेर पाठवलं असतं किंवा ज्या कामासाठी गेलेलं असतं तेच काम बरोबर विसरून येतात, काय सांगितलं ते विसरतात, विसरभोळी बनतात. असं ह्याचं काय कारण आहे? तेच दुष्परिणाम आहे. कशाचा? झोप नीट न झाल्याचा. आता तिसरा दुष्परिणाम काय? हृदयाचा धोका वाढतो. मंडळी, आजकालच्या पिढींना, आजकालच्या जनरेशनमध्ये हे सगळ्यात कॉमन झालेलं आहे. हृदयाचा हार्ट अटॅक, हार्टशी रिलेटेड काही होते, हार्ट अटॅक येतोय, काही होतंय. खूप जण आपले प्राण तिथेच गमवतात, खूप जणांना अँजिओप्लास्टी करावी लागते, खूप भला मोठा मेडिकलचा खर्च असतो, म्हणतो 2-2 लाख, 2.5-2.5 लाख रुपये जातात.
कारण काय काय आजार असे आहेत जे योजनेमध्ये सुद्धा कव्हर होत नाहीत, खूप पैसे जातात. त्याच्यामुळे आपण हे आपलं आरोग्य हेल्दी ठेवायचं. आता आरोग्य हेल्दी ठेवायसाठी मी काय गोळ्या औषध सांगतो का? नाही. तुम्ही जे दररोज आहार खाता, जे जेवण करता त्या किंवा जो विहार खाता, जसं राहता त्याच्यामध्येच काहीतरी मी सांगतोय ना असं, त्याच्यामुळे तुम्ही ठीक राहता. आता चौथा दुष्परिणाम काय होतो? इम्युनिटी कमी होते. आता इम्युनिटी कमी झाली काय होतं? लवकर आजारी पडते. पहिले जाणून घेऊ इम्युनिटी म्हणजे काय. तर इम्युनिटी आपल्या शरीरात जर फॉरेन बॉडी म्हणजे बाहेरून काही आतमध्ये आलं तर आपल्या शरीरातल्या स्वतःच्या ज्या सेल्स असतात ते त्याला मारायचं काम करतात, म्हणजे आपण आजारी पडू नये असं, त्याच्यासाठी ते आपल्याला नीट ठेवतात. इम्युनिटी कमी झाली तर आपण आजारी पडतो आणि आजारी पडले तर काय होणार? दवाखान्याचा खर्च वाढणार म्हणजे. तर त्याच्यासाठी काय करायचं? आपली इम्युनिटी चांगली राहायसाठी आपण आजारी नाही पडलं पाहिजे. आजारी पडू नये म्हणून काय करायचं? चांगली झोप घ्यायची. आता त्याचे उपाय मी पुढे सांगणारच आहे. पहिले दुष्परिणाम जाणून घेणार आहोत. आता पाचवा दुष्परिणाम काय? त्वचा खराब होते. त्वचा खराब होते, त्वचा कशी खराब होते? तर आता डार्क सर्कल्स आहेत, डोळ्याच्या इथं खाली काळं होऊ शकतं किंवा स्किन डल होऊ शकते, असं उदास असल्यासारखं वाटतं किंवा हे वाटतं. तणाव वाढतो. तणाव वाढल्यामुळं काय होणार? अजून BP वाढणार. आजच्या जनरेशन म्हणजे आजच्या पिढीमध्ये BP sugar हे किती कॉमन आहे तुम्हाला तर माहिती. प्रत्येक घरात असं एक दोन तरी माणसं असतात ज्याला शुगर आहे, BP आहे, किंवा काय काय जणांना तर दोन्ही पण असतं, पण आपल्याला माहीतच नसते. आता BP वाढू शकतो, तर मधुमेहाचा त्रास वाढतो. मधुमेह म्हणजे काय? शुगरचा धोका वाढतो. आता आपल्या शरीरात इन्सुलिन नावाचं हे एक हार्मोन असतं जे आपल्या शुगरला कंट्रोलमध्ये ठेवते. पण जर आपण ते झोप नीट नाही झाले तर ते शरीरात नीट नाही बनलं आणि आपण सारखं गोड खाल्लं, साखर खाल्ली तर काय होणार? ते कमी प्रमाणात बनलं आणि शुगर जास्त, हे कमी एवढं आणि शुगर अशी जास्त, शुगर अशी ह्याला खाऊन टाकणार, इन्सुलिनला संपवणार आणि स्वतः हे डॉमिनंट. आता ह्याच्यात थोडी शुगर कमी होणार पण शरीरात राहिलीच ना शुगर, मग ती शरीरात अशी वाढणार. पण आपलं इन्सुलिन असं पाहिजे, शुगर कमी पाहिजे. इन्सुलिनने डायरेक्ट शुगर संपवली पाहिजे, तिथे शरीरात नाही वाढू दिली पाहिजे. हे सगळे परिणाम होतात. आता ह्याच्यासाठी हे आता होऊच नये, दुष्परिणाम आहेत हे झोप नीट न झाल्यामुळे हे होतात. मित्रांनो, मी म्हणत नाही की मला झोप नीट होत नाही, माझीसुद्धा मी फॉलो करतो. तुम्हाला जे जे सांगतोय ना मी ते स्वतः मी स्वतः आत्मसात म्हणजे स्वतः करायसाठी बघतोय, ते स्वतः करणार आहे मी. पण आता मला पण मित्रांनो यूट्यूब व्हिडिओ बनवतोय 20 ते 22 दिवस झालं, मलासुद्धा व्ह्यू येतात, काय काय व्ह्युअर्स बघतात पहिले 1-2 मिनटं, व्ह्यूज येत नव्हते, लास्टच्या 3 व्हिडिओपासून व्ह्यूज येत आहेत, त्याच्यामुळे मला खुशी होत आहे मित्रांनो. पण तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी. आता मला माझ्या व्हिडिओला 1 ते 2 व्ह्यू जात होते. मागच्या वेळी काय झालं, कालचीच गोष्ट आहे, त्याला 8 व्ह्यू गेले. मग मला वाटलं अजून व्ह्यू जातात का काय, अजून जाते का नाही, ते सारखं झोप, त्याच्यामुळे मला झोपच येईना गेली मंडळी.
मी झोपायचं रात्री 12 वाजले तरी झोपायचं ट्राय करतो, अजून एखादी व्ह्यू गेली का, किती इम्प्रेशन पाठवलं यूट्यूबने. ह्याच्यामुळे अशीच कारणं असतात इंटरेस्टिंग. मला असं असं जसं झोप वाटत नव्हतं तसंच तुम्हाला होणार. 12 वाजता शेवटी मला 12:30ला झोप आली. 12:30ला झोप आली तर काय झालं, 1:30 वाजता लगेच जाग आली. परत व्ह्यू गेले का, काय झालं काय झालं, परत स्वप्न पडलं. मित्रांनो, जर यूट्यूबला आपण पैसे मिळवायसाठी करतो की यूट्यूब, हो पैसे मिळवायसाठीच करतो आणि तुम्हाला माहितीही द्यायची पण पैसे पण मिळवायचे तुम्हाला, घरच्यांसाठी काहीतरी करून दाखवायचं, त्यासाठी यूट्यूब व्हिडिओ बनवत आहे. तर त्याच्यातलं मी काय सांगतो मंडळी, रात्री 12:30ला झोपलो मी, 1:15ला लगेच जाग आली, 1:15ला जाग आली आणि त्याच्यामध्ये काय बघतोय, किती व्ह्यू गेला, किती इम्प्रेशन गेलं, काय झालं, काय करावं आता, हे असं असं स्क्रोल करतोय, काय केलं पाहिजे. परत मला रात्री स्वप्नात काय आलं, आपण आपल्याला असं इन्कम झालं यूट्यूबचं फर्स्ट, काय वेगवेगळं काय करावं आपण, काय आता पहिलं पैसे आलं तर पगारीमध्ये काय करावं आपण, असे वेगवेगळे स्वप्न माझ्या डोक्यात येत गेले. असंच तुमच्याशी रिलेटेडही काय ना काय असणारच, प्रत्येकाला काय ना काय अँझायटी असणार, खुशीच असणार किंवा झोप येत नसणार, त्याच्यामुळे हे सगळं होतंच. आता झोप पण आपण त्याच्यासाठी झोप चांगली आहे म्हणून असे काही उपाय सांगणार आहेत. हे मी स्वतःसुद्धा उपाय करणार आहे मंडळी, तो फक्त तुम्हाला सांगत नाही. तर रात्री 10 ते 11ला झोपणे, आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितले रात्री 10 ते 11ला झोपायचं. त्याच्या अगोदर 10 ते 11च्या मध्ये तुम्ही जेव्हा झोपणार त्याच्या 2 ते 2.5 तास अगोदर जेवण झालं पाहिजे आणि ते जेवण केलेलं तुम्ही पचलं की तुम्ही झोपलं पाहिजे. रात्री 10 ते 11ला झोपलं म्हणजे सगळं नीट कार्यक्रम होतोय. आता झोपायच्या अगोदर 1 तास मोबाईल बघू नका. आता का बघायचं नाही, कारण आपलं माइंड त्याच्याकडेच कॉन्सन्ट्रेट राहतं, मग नीट झोप येत नाही. त्याच्यामुळे मीही झोपायच्या अगोदर 1 तास मोबाईल बंदच ठेवणार आहे. रात्री खूप जेवण करायचं नाही, हलकं जेवण करा, पचायला सोपं असणारं जेवण करा, म्हणजे तुम्हाला बरोबर होईल. नंतर काय, दिवसभरात 20 ते 30 मिनिटे चाला. 20 ते 30 मिनिटं चालल्यामुळे काय होणार, चांगला आपल्या शरीराचा व्यायाम होणार आणि त्याच्यामुळे झोप चांगली होणार. आता झोपण्यापूर्वी पाय गरम पाण्याने धुणे. आता ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या पायात ज्या नसा असतात मित्रांनो, ते डायरेक्ट डोळ्याशी कनेक्टेड असतात, डोळे आणि मेंदूशी कनेक्टेड असतात. तर मग त्याच्या पाय गरम कोमट पाण्याने धुतलं तर काय होणार, चांगली झोप येणार. आता आपण बघतो दिवसभर बिना चपलीचं उन्हात गरम ह्याच्यात फिरलं जर आपल्या पायाला गरम गरम भात जाणवत असतं, पण आपले डोळे लाल होत असतात. का डोळे लाल होतात? कारण तिथली नस डायरेक्ट डोळ्यांकडे आणि मेंदूकडे गेलेली आहे. त्याच्यामुळे तिथल्या नसेला आराम पाहिजे असेल तर स्वच्छ कोमट पाण्याने पाय धुवा. झोपण्यापूर्वी गरम पाण्याने पाय धुणे झालं. आता कॉफी जास्त पित असाल तर टाळा. शक्यतो रात्री सायंकाळनंतर म्हणजे 4 नंतर कॉफी पिऊच नका. काय होतं, कॉफी पिल्यामुळे त्याच्यात असे हार्मोन्स असतात, कॅफिन एक घटक असतो, त्याच्यामुळे आपल्याला कमी झोप येते. त्याच्यामुळे ते सुद्धा खूप जास्त पिणं टाळा. शक्यतो सायंकाळनंतर कॉफी पिऊच नका. आता आयुर्वेदिक सल्ला मी काय सांगेन ह्याच्यावरती, आयुर्वेदामध्ये ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामांसी याच्यासारखे काय असतात, मेद्य ड्रग्स आहेत, मेद्य आहेत. हे म्हणजे मेंदूला ॲक्टिवेट कर, मेंदूला ॲक्टिवेट म्हणजे काय, आपलं हे वाढतं, मेमरी वाढवतं. ह्याच्यामुळे काय होतं, मेंदू शांत राहतो आणि स्मरणशक्ती वाढते. अजून काय करू शकतो आपण, गाईचं दूध, कुठली गाय, देशी गाय, कुठली जर्शी गाईचं नाही, देशी गाईचं दूध घ्यायचं, कोमट दूध, त्यात हळद टाकायची आणि ते प्यायचं झोपताच्या वेळी. आता नस्य वगैरे पण करू शकता, म्हणजे कसं नाकात ड्रॉप टाकायचे ते कशाचं काय आपण सांगत नाही, प्रॉपर जे आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतात त्यांना जाऊन विचारू शकता. ह्याच्यामुळे उत्तम झोपेसाठी उपयोगी आहे. आता मित्रांनो, ह्या विषयावर आपण झोपेबद्दलची जवळजवळ सगळीच माहिती कव्हर केलेली आहे. काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कशी झोप घेतली पाहिजे, त्याच्या शरीरावरती काय दुष्परिणाम होतात, हे सगळं आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, थंब करा व्हिडिओला. आणि तुमची नवीन आला असेल तुम्ही व्हिडिओमध्ये तर तुम्ही सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब खूप जास्त व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतं. धन्यवाद मंडळी.